नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी २४ तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी २४ तास. आमच्या MEN मराठी २४ तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. अखेर पाचव्या दिवशी jarangeंनी सोडले उपोषण, सरकारने काढला GR, तर आंदोलनकर्त्यांनी ढोल ताशा वाजवत, गुलाल उधळत, हलगीच्या तालावर नाचत आनंदोत्सव साजरा केला. सविस्तर वृत्त. maratha आरक्षणावर ठाम असलेले manojjarange Patil 29 August पासून आझाद मैदानावर गेली 5 दिवस उपोषणाला बसले होते. हे 5 दिवस राजकीय वातावरण अगदी ढवळून निघाले होते, तर सरकारचे शिष्टमंडळ सारखे jarangeंच्या संपर्कात होते. वाटाघाटी सुरू होत्या, परंतु maratha आरक्षणावर jarange ठाम होते. आंदोलनकर्त्यांनी BMC पुढे रस्त्यावर एकच गर्दी केली होती, तर CST स्टेशनवरही पाय ठेवण्यास जागा नव्हती. यामुळे मुंबईकरांचे व चाकरमान्यांचे चांगलेच हाल झाले. काल हायकोर्टाने मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी पोलिसांनी पाऊल उचलावे असे आदेश जारी केले. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपसमिती स्थापन करून विखे पाटील यांच्यावर जबाबदारी सोपवली होती. आज उपसमितीच्या सभेनंतर शासनाने GR काढला आणि manojjarange Patil यांच्या 5 मागण्या मान्य केल्या आणि 2 मागण्यांसंदर्भात मुदत मागितली. त्यामध्ये 1, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करणार, 2, आंदोलनातील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत, 3, आंदोलनातील मृतांच्या वारसांना शासकीय नोकरी, 4, maratha आंदोलकावरील केसेस मागे घेणार, 5, प्रलंबित जात पडताळणीला मान्यता, तर 2 मागण्यांसाठी मुदत मागितली. त्यामध्ये 6व्या नंबरची मागणी सातारा गॅजेट अंमलबजावणीसाठी 1 महिन्यांची मुदत, 7वी मागणी maratha कुणबी एकच निर्णयासाठी 2 महिन्याची मुदत. हा GR घेऊन मंत्री विखे पाटील, छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, कोकाटे आणि सामंतांसह दिग्गज नेते आझाद मैदानावर पोहोचले.
आणि उपोषणकर्ते manojjarange Patil यांच्याशी चर्चा करून शासन निर्णय दिला. त्यावर jarangeने आपण जिंकलो रे म्हणत भावूक झालेत आणि jarangeना अश्रू अनावर झाले. मंत्री विखे पाटलांनी jarangeना लिंबू सरबत पाजून 5 दिवस चाललेले उपोषण अखेर आज सोडविले. तर आझाद मैदानावर आंदोलकांनी गुलाल उधळून ढोल ताशाच्या तालावर नाचत, हलगी वाजवत आनंदोत्सव आणि जल्लोष साजरा केला. तर फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. उपोषण सोडविल्यानंतर सामूहिक गणपती आरती करण्यात आली आणि राष्ट्रगीताने या आंदोलनाची सांगता झाली. manojjarange Patil यांच्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली. मंत्री विखे पाटलांनी सर्वांचे अभिनंदन करत आभार मानले. तर एकीकडे डुप्लिकेट मनोज jarangeंचीही बल्ले बल्ले. आंदोलकांनी डुप्लिकेट jarangeला खांद्यावर घेऊन नाचले आणि जल्लोष साजरा केला. तसेच वृद्धांनीही दंड व मांडी थोपटून आनंद व्यक्त केला. jarangeनी आंदोलकांना सावकाश व शांततेत परत जाण्याचे आवाहन केले. मुंबई पोलिसांनी अत्यंत संयमाने आंदोलन हाताळले, तर मीडियाने सुद्धा निर्णायक भूमिका बजावली. याबद्दल विखे पाटलांनी सर्वांचे आभार मानले.